कवठे महांकाळ तालुक्यातील करलहट्टी गावी नव्यानं ग्रामपंचायत निवडणुका झाल्या. यावेळी नूतन ग्रामपंचायत सरपंच म्हणून सौ अर्चना अर्जुन पांढरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर काही कालांतरानं उपसरपंच निवड करण्यात आली, परंतु माजी सरपंच यांनी या कालावधीत आपला पदभार सोडला नाही. याआधी ग्रामपंचायत निधीतून माजी सरपंच यांनी गावामध्ये पेव्हिंग ब्लॉकचे काम सुरू केले होते, परंतु ते काम अपुरे असल्याकारणाने माजी सरपंच यांनी ग्रामसेविका यांच्या संगनमतानं कोणत्याही ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता तसेच चौदाव्या वित्त आयोगाचा आराखडा नियम डावलत ग्रामपंचायत निधीतून केलेल्या कामाचा कोणताही लेखाजोखा दप्तरी नोंद न करता तसेच शासकीय कार्यालयातून कोणत्याही प्रकारची नोंद न घेता व नूतन सरपंचास पदभार न देता सत्तावीस जून दोन हजार अठरापर्यंतच्या कालावधीत पेव्हिंग ब्लॉक कामाचे सहा लाख पन्नास हजार रुपये तर इतर साहित्य खरेदीमधून चार लाख साठ हजार असे सुमारे अकरा लाख पन्नास हजार रुपये ग्रामपंचायत बँक निधीतून कोणत्याही पुराव्याअभावी माजी सरपंच व ग्रामसेविका यांनी मनमानी करत काढल्याचा आरोप नूतन सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत कवठे महांकाळ गटविकास अधिकारी कणसे तसेच वरिष्ठ अधिकारी सांगली विभागाकडे ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी वारंवार लेखी तक्रार दाखल केली असूनही संबंधित दोषींवरती कारवाई होत नसल्याचे समोर येत आहे. जर संबंधित दोषींवरती तात्काळ कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन उभे करण्याचा इशारा उपसरपंच हजारे, सरपंच पांढरे तसेच ग्रामस्थांनी दिला आहे. घडल्या गैरव्यवहाराविषयी आमच्या प्रतिनिधींनी कवठे महांकाळ गटविकास अधिकारी कणसे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी या गैरव्यवहाराचा पूर्ण तपशील वरिष्ठ अधिकारी विभाग यांच्याकडे दिला असून काही दिवसातच चौकशीअंती दोषींवरती कारवाई केली जाईल असे सांगितले.
करलहट्टी ग्रामपंचायतीमध्ये चौदा वित्त आयोगातून पेविंग ब्लॉकचं काम झालेलं आहे. सदर पेविंग ब्लॉकचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्या का ते काम पूर्ण होण्याच्या आधीच खात्यातून पैसे ग्रामसेवकांनी आणि माजी सरपंचांनी संगनमताने काढलेले आहेत. सदर कामाचे पेविंग ब्लॉकच्या कामाचे कुठल्याही प्रकारचं टेंडर प्रोसेस केलेलं नाही, त्या कामाला कार्यान्वयन आदेश दिलेला नाही, त्या कामाचं कुठल्याही प्रकारचं मूल्यांकन झालेलं नाही, शाखा बँकेने कुठलीही एम बी केलेली नाही, तरी त्याचं बिल साडेसहा लाख रुपये खात्यातून काढलेले आहेत. ग्रामपंचायतीमध्ये कुठला ठराव घेतलेला नाही आणि ते बिल त्रयस्थ व्यक्तीच्या नावे काढलेले आहेत चेकनं. त्यानंतर ते जे काम केलं आहे पेविंग ब्लॉकचं ते चुकीच्या ठिकाणी काम केलं आहे, म्हणजे डांबरीवरती बसवलं आहे, त्या कामाची साईड व्यवस्थित नाही आहे, ते पेविंग ब्लॉक कमी दर्जाचे वापरले आहेत. तर त्या सगळ्या कामाची चौकशी व्हावी.
असं आम्ही बी डी ओ साहेबांच्याकडे निवेदन दिलेलं होतं. बी डी ओ साहेबांनी त्याची चौकशी करून ती खरेदी केलेलं आहे. तर त्या सा साहित्याची पण सगळी चौकशी व्हावी. चौदा वित्त आयोगाला नि च्या नियमाला डावलून त्या साहित्याची खरेदी केली, चार लाख ऐंशी हजाराची साहित्य खरेदी केलेली आहे. तर त्या साहित्याची पण चौकशी व्हावी असं आम्ही बी डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं होतं. त्या पद्धतीने बी डी ओ साहेबांनी त्या साहित्य सगळ्या कामाची चौकशी करून सी ओ साहेबांच्याकडे अहवाल दिलेला आहे. आम्ही सी ओ साहेबांच्याकडे पण दोन तीन वेळा भेटलो. एक दहा तारखेला एक दहा दोन हजार अठरा रोजी सी ओ साहेबांना भेटून आम्ही त्यांना उपोषणा म्हणजे सगळं निवेदन दिलं. तर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की एक दहा ते पंधरा दिवसामध्ये आम्ही त्यांच्यावरती चौकशी करून कारवाई करतो.
करलहट्टी गावामध्ये ग्रामपंचायतचे माजी सरपंच व ग्रामसेवक यांनी संगमताने कारभार करत गावामध्ये पेविंग ब्लॉक बसवलेले आहेत. हे काम बसवत असताना ते योग्य ठिकाणी बसवता आलेले नाहीत. ग्रा डांबरी रोड व सिमेंट कॉन्क्रीट रोडवर बसवलेले आहेत, तरी हे काम अतिनिकृष्ट दर्जाचे झालेले आहे. ठिकठिकाणी कामाचा दर्जा खचलेला दिसतो. तरी या कामाची शासनाने चौकशी करून ग्रामस्थांना योग्य ते न्याय न्याय द्यावा आणि संबंधितावर कारवाई करावी.
Prashant देशमुखसह मी Hemant Pendse, B G B T V Marathi, Sangli.